Sambhajinagar मध्ये ठाकरे भाजपला धक्का देणार आहेत. Uddhav Thackeray Sambhajinagar मध्ये भाजपला मोठा धक्का देणार आहेत. 7 तारखेला Uddhav Thackeray यांच्या दौऱ्यामध्ये भाजपच्या अनेक माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांचा उद्धव सेनेमध्ये प्रवेश होणार आहे आणि या प्रवेशामुळे मंत्री Stul Saave यांना हा मोठा धक्का आहे. निवडणुकीमध्ये त्यामुळे अडचणी वाढणार आहेत. Sanjay Shirsat यांच्या देखील अडचणी वाढणार आहेत. नगरसेवकांमध्ये उपमहापौर, स्थायी समितीच्या सभापती राहिलेल्या नगरसेवकांचा समावेश आहे आणि यामधल्या एका नगरसेवकांना गेल्या निवडणुकीमध्ये vidhansabha ही लढवलेली आहे, तेव्हा 6 ते 8 माजी नगरसेवक, एक जिल्हा परिषद सदस्य, 2 पंचायत समिती, एक तालुका अध्यक्ष, एक युवा मोर्चा अध्यक्ष अशा प्रकारे अनेक जण ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. तर राजू शिंदे यांच्याबरोबर या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
Sambhajinagar मध्ये 7 तारखेला Uddhav Thackeray येणार आहे आणि त्यांचा एक कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात ते Sambhajinagar च्या भाजपला मोठा धक्का देणार आहेत. काही नगरसेवक भाजपचे हे Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत त्यांच्या पक्षात प्रवेश करणार आहे. भाजपचे नगरसेवक राजू शिंदे माझ्यासोबत आहेत. त्यांनी vidhansabha सुद्धा लढवली आहे. काय झालं असं भाजपमध्ये की बाहेर जात आहे?
नाही, जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी लोकांचा आग्रह आहे की तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनामध्ये गेलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आता काम करायचं की शिंदे गटाचं काम करायचं आहे हा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासमोर आहे. आता लोकसभासाठी आम्ही त्यांचं काम केलं आहे, आता येणाऱ्या विधानसभेसाठी त्यांचं काम करावं लागणार आहे. मग फक्त भारतीय जनता पार्टी शिंदे गटासाठी जर वापरायची असेल तर मग ह्या गटात म्हणजे राहून असा उपयोग काय आता भारतीय जनता पार्टीमध्ये? आणि स्थानिक लेवलला सुद्धा कोणी ऐकलं जात नाही आमचं काही प्रश्न, म्हणून असा विचार चालला आहे. अजून तर भारतीय जनता पार्टीचा आहे,
पण विचार चाललाय, अंतिम नाही.
अंतिम नाही, विचार चालला आहे,
पण तुम्ही Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत काही नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्यांसोबत जाणार आहे म्हणताय,
मोठा धक्का Uddhav Thackeray भाजपाला देण्याच्या तयारीत आहेत आणि
तसा विचार आहे. आता आम्ही ठरतोय आणि तसा जर निर्णय झाला तर आपल्याला कळूच आम्ही.
अनेक नगरसेवक जे आहेत ते या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या
काही नाराजी आहे भाजपवर?
नाही, भाजपवर नाराजी म्हणण्यापेक्षा आम्हाला फक्त शिंदे गटाचं काम करण्यासाठीच भाजपमध्ये काम करतो असं झालं आहे.
शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, ज्यामध्ये 6 ते 8 नगरसेवकांचा समावेश आहे, युवा अध्यक्षाचा समावेश आहे, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य
त्याच्यामुळे शिंदे गटाचं काम करायचं नाही असं कार्यकर्त्याची आणि नागरिकाची सुद्धा इच्छा आहे.
आपण बघतोय की शिंदे गटाचं काम करण्यासाठी भाजपमध्ये राहायचा का असा प्रश्न ते विचारत आहे आणि त्यामुळे आता भाजप सोडण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे.
असतील, या सगळ्यांचा समावेश आहे. आपल्यासोबत हे राजू शिंदे आहेत आणि अन्य एक नगरसेवक आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये हा सगळा प्रवेश या ठिकाणी केला जाणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्या बरोबर आहेत. विशाल, एक प्रकारे हा उलटा प्रवाह आता सुरू झालेला आहे म्हणावं लागेल. नेत्यांची मतं हात मिळवणी झाली आहे, मात्र कार्यकर्त्यांची मात्र मनजुळणी होत नाहीये असंच या चित्रामधून दिसतंय. काय काय नेमके पुढचे तपशील येतात आता?
अगदी खरं आहे अनुपमा, कदाचित हा काय उलटा प्रवास तर सुरू झाला नाही ना असा प्रश्न पडतोय, कारण भाजपमधून आता उद्धव सेनेमध्ये ही सगळी मंडळी चाललेली आहेत. तुम्ही भाजपचे नगरसेवक होता, गोकुल मलके यांचं नाव आहे आणि हे सुद्धा Uddhav Thackeray यांच्यासोबत आता जाणार आहे. काय कारण आहे तो?
आमचा एकाच असं म्हणणं आहे का बाबा आपल्या छत्रपती Sambhajinagar शहराला एक चांगला आमदार मिळावा. पश्चिममध्ये तुम्ही बघितलं का मागलच्या वेळी इतकं मोठा छत्रपती Sambhajinagar काम केलं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून केलं. तर आमची अशी इच्छा आहे का बाबा जसं लोकसभेमध्ये धोका झाला तसा विधानसभेला धोका होऊ नये. तर आम्ही जी मागणी आहे का राजूभाऊ शिंदे तुम्ही त्वरित हा निर्णय घेऊन छत्रपती संभाजीनगरला नागरिकांना एक चांगला काम मोठा तुमच्या मार्गदर्शन व्हावं अशीच आमची इच्छा आहे. राजूभाऊ शिंदे जे निर्णय घेणार आम्ही त्यांच्या पाठीशी 5-6 नगरसेवक आहे.
आपण 5-6 नगरसेवक आहेत. पुन्हा एकदा राजू शिंदे माझ्यासोबत आहेत. विधानसभेसाठी हे सगळं सुरू आहे. पश्चिममध्ये तुम्हाला संजय शिरसाटांविरोधात लढायचं आहे. गेल्या वेळेसही तुम्ही लढला होता आणि यावेळेस तिकीट मिळणार नाही कदाचित सोबत असल्यावर, म्हणून.
नाही, असं नाही आहे की इतके वर्ष आम्ही पार्टीचं काम करतो. 95पासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. त्या विधानसभेमध्ये गेल्या 10 वर्षापासून काम करतोय. त्या विधानसभेतले स्थानिक प्रश्न मला माहिती आहे. त्या विधानसभेच्या नागरिकाची तशी इच्छा आहे की राजू शिंदे इथं उभं राहिले पाहिजेत. हा झाला वेगळा भाग, परंतु भारतीय जनता पार्टीनं शिंदे गटासाठी काम करायचं काय अशी या शहराची परिस्थिती झाली.
हो, पण vidhansabha तर तुम्हाला लढायचीच आहे ना पश्चिममधनं.
मला जर संधी दिली तर मी नक्की लढणार.
अच्छा, आणि
हां, आणि जर संधी नाही मिळाली मला तरी जे आता सध्या स्टँडिंग जे आहेत, जे mumbai ला राहतात, त्यांना नक्कीच ज्यांना अहंकार झालेला आहे त्यांचा अहंकार नक्कीच कमी करण्याचा प्रयत्न करेल.
बरं, भाजपकडनं काही तुम्हाला बोलण्याचं, चर्चेचं निमंत्रण, जाऊ नका वगैरे असं काही?
नाही, अजून तरी कोणी माझ्याशी संपर्क केला नाही.
पण आता मानसिकताही उरली नाही ना थांबायची.
नाही, आता मानसिकता वाटत नाही आता, कारण की वरच्या नेत्याला, खालच्या नेत्याला पण आमच्याशी.
बरं, किती जण आहेत तुमच्यासोबत एकूण?
तर विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते आणि एकंदरीतच भाजपच्या तिथल्या पदाधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारची नाराजी आहे. काम हे शिंदे सेनेचं करायचं आहे का भाजपचं, भाजपसाठी आम्ही काम करतच नाही आहोत असं वाटतं, अशा प्रकारची एक कुठेतरी खंत त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच हे मोठं पाऊल आता उचलणार आहेत. मात्र Uddhav Thackeray गट यामुळे आता भाजपला एक मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे.
Zee 24 taas.